MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील म्हसवड मासाळवाडी येथील माणगंगा शैक्षणिक संकुल येथे शालेय जीवनात आर्थिक आणि व्यावहारिक ज्ञान मिळावं यासाठी बालबाजार आणि महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित केला होता. संस्थेच्या संचालिका आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सौ सविता वसंत मासाळ आणि सौ राजश्री नितीन दोशी यांच्या हस्ते बालबाजाराचे उद्घाटन करण्यात आले. शैक्षणिक संकुलातील सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी बाजारामध्ये पालेभाज्या, फळभाज्या तसेच खाऊ पदार्थ आणि इतर पदार्थ विक्रीस घेऊन आले होते. याचा लाभ सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी घेतला. गावातील गावकरी, महिला, विद्यार्थ्यांनी तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मासाळवाडीचे विद्यार्थी, शिक्षक आवर्जून उपस्थित होते. बाल बाजार बरोबरच महिलांचा हळदी कुंकुवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या दरम्यान अध्यक्ष आणि प्रमुख पाहुणे तसेच शिक्षिका यांच्या समवेत हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी म्हसवडचे माजी नगराध्यक्ष आणि अहिंसा नागरी सह पतसंस्थेचे चेअरमन नितीन दोशी म्हणाले, शालेय जीवनापासूनच विद्यार्थ्यांना आर्थिक व्यवहारातून विकास होऊ शकतो, ते ज्ञान बालबाजारातून मिळते. संस्थेने चांगला उपक्रम राबवला. उपस्थित सर्वांचे स्वागत संस्था प्रमुख डॉक्टर वसंत मासाळ आणि व्यवस्थापकीय संचालक रावसाहेब मासाळ यांनी केले. बालबाजार लहान मुलामुलींनी गजबजून गेला. संस्थेचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी बालबाजार पार पाडण्यास प्रयत्न केले. सर्व विद्यार्थी आणि पालकांचे आभार मानून कार्यक्रम संपन्न झाला. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.